श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण युद्धकांडातला एकशे बत्तीसावा सर्ग वाचूया. बिभीषणाचे हे वक्तव्य ऐकून रावणकुमार इंद्रजीत क्रोधाने मूर्छित झाल्यासारखा झाला. तो रोषपूर्वक कठोरपणे बोलत उसळू उसळून सामोरा आला. त्याने खड्ग आणि इतर आयुधे देखील उगारलेली होती. काळ्या घोड्यांनी युक्त असलेल्या सजलेल्या विशाल रथावर बसलेला इंद्रजीत विनाशकारी काळाप्रमाणे भासत होता. तो भयंकर बलशाली निशाचर खूप मोठ्या आकाराचे, लांब, मजबूत, वेगवान आणि भयंकर धनुष्य तसेच शत्रूचा नाश करायला समर्थ असे बाण घेऊन युद्धाला उद्युक्त झाला. वस्त्राभूषणांनी अलंकृत होऊन रथावर बसलेल्या त्या महाधनुर्धर बलवान रावणकुमाराने पाहिले की लक्ष्मण आपल्याच तेजाने अलंकृत होऊन हनुमानाच्या पाठीवर आरूढ होऊन उदयाचलावर विराजमान झालेल्या सूर्यदेवाप्रमाणे प्रकाशित होतो आहे. ते पाहताच तो अत्यंत रुष्ट झाला आणि बिभीषणासह सुमित्रा कुमाराला आणि अन्य वानरश्रेष्ठांना उद्देशून म्हणाला, शत्रूंनो, आज माझा पराक्रम पहा. तुम्ही सर्वजण युद्धस्थळी माझ्या धनुष्यातून सुटलेल्या बाणांचा दुस्सह पाऊस, ज्याप्रमाणे आकाशात होणारा मुसळधार पाऊस भूतलावरचे प्राणी आणि आपल्या अंगावर झेलतात तसाच सहन करा. ज्याप्रमाणे आग कापसाचा ढीग जाळून टाकते त्याचप्रमाणे या विशाल धनुष्यातून सुटलेले माझे बाण आज तुमच्या शरीरांच्या धांदोट्या उडवतील. आज आपल्या शूल, शक्ती, वृष्टी आणि तोमरांद्वारे तसंच या तीक्ष्ण सायकांनी छिन्न विच्छिन्न करून मी तुम्हा साऱ्यांना यमलोकी धाडीन. युद्धस्थळी हात हात मोठ्या वेगानं चालवून जेव्हा मी मेघवत गर्जना करीन, बाणांचा वर्षाव सुरू करीन, तेव्हा माझ्यासमोर कोण बरं टिकू शकेल? लक्ष्मणा, मागं रात्री युद्धात मी वज्र आणि अशनी समान तेजस्वी बाणांनी पूर्वी एकदा तुम्हा दोघा भावांना रणभूमीवर झोपविलं होतं. त्यावेळी तुम्ही तुमच्या अग्रगामी सैनिकांसह मूर्छित होऊन पडला होतात. मला वाटतं त्या घटनेचं तुम्हाला यावेळी विस्मरण झालेलं असावं. विषधर सर्पाप्रमाणे रोषानं भरलेल्या या इंद्रजिताशी तू युद्ध करण्यासाठी आला आहेस. त्यावरून तू यमलोकी जायला उत्सुक आहेस हे स्पष्टपणानं दिसून येतं. राक्षस राजाच्या पुत्राची ती गर्जना ऐकून रघुकुलनंदन लक्ष्मण क्रुद्ध झाला. त्याच्या मुखावर भीतीची कुठलीही छटा नव्हती. तो त्या रावणपुत्राला म्हणाला, निशाचरा, तू केवळ वाणीनं आपल्या शत्रुवधादी कामाच्या घोषणा केल्या आहेस, परंतु ती कामं पुरी करणं तुझ्यासाठी खूप कठीण आहे. जो केवळ बडबड करीत नाही तो कृतीनं कर्तव्य कर्तव्य कर्म पूर्णत्वाला नेतो तोच पुरुष बुद्धिमान होय. दुर्मते, तू आपलं अभीष्ट कार्य सिद्धीला नेण्यास असमर्थ आहेस. जे काम कुणाकडूनही सिद्ध होणं कठीण आहे ते केवळ वाणीद्वारा बोलून तू स्वतःला कृतार्थ मानतो आहेस काय? माग संग्राम झाला तेव्हा माग संग्राम झाला तेव्हा लपून तू ज्या मार्गाचा आश्रय घेतलास तो चोरांचा मार्ग आहे. वीर लक्ष्मण त्या मार्गानं जात नाहीत. राक्षसा, यावेळी तू तुझ्या बाणांच्या वर्षावावर बाणांच्या मार्गावर येऊन उभा आहेस. आज तू तुझं तेज दाखीव, केवळ फुगवून बढाया का बरं मारतो आहेस? लक्ष्मण असे म्हणाल्यावर संग्रामविजयी महाबली इंद्रजिताने आपले भयंकर धनुष्य दृढतापूर्वक पकडून पाजळलेल्या बाणांची वृष्टी सुरू केली. त्याने सोडलेले महान वेगवान बाण सापाच्या विषासारखे जहरे जहरीले होते. ते फुत्कारणाऱ्या सापाप्रमाणे लक्ष्मणाच्या शरीरावर कोसळू लागले. वेगवान रावणकुमार इंद्रजिताने त्या अत्यंत वेगशाली बाणांद्वारे युद्धात शुभलक्षणी लक्ष्मणाला घायाळ करून टाकले. बाणांनी त्याचे शरीर अत्यंत क्षतविक्षत झाले. तो रक्तात न्हाला. त्या अवस्थेतही श्रीमान लक्ष्मण धूररहित प्रज्वलित अग्निप्रमाणे शोभून दिसत होता. इंद्रजित आपल्या पराक्रमाकडे दृष्टिक्षेप करून लक्ष्मणापाशी जाऊन मोठ्याने गर्जना करून म्हणाला, सुमित्रा कुमारा, माझ्या धनुष्यातून सुटलेले हे तीक्ष्ण धारेचे पंखधारी बाण शत्रूच्या जीवनाचा अंत करणारे आहेत. ते आज तुझे प्राण घेतल्याशिवाय राहणार नाहीत. लक्ष्मणा, आज माझ्याकडून मारला जाऊन जेव्हा तुझे प्राण निघून जातील तेव्हा तुझ्या प्रेतावर कोल्ही, ससाणे आणि गिधाडे झुंडीझुंडीने तुटून पडतील. परमदुर्बुद्धी रामा राम तुझ्यासारखा अनार्य क्षत्रियाधम आणि आपला भक्त भाऊ आज माझ्याकडून मारला गेला आहे असं दृश्य पाहतील. सुमित्रा कुमारा, तुझं कवच मोडतोड होऊन पृथ्वीवर पडेल, धनुष्यही दूर जाऊन पडेल आणि तुझं मस्तकही धडापासून अलग केलं जाईल. या अवस्थेत राम आज माझ्या हातून मारल्या गेलेल्या लक्ष्मणाला पाहिल. अशा प्रकारे कठोर बडबड करणाऱ्या रावणकुमार इंद्रजिताला आपले प्रयोजन जाणणाऱ्या लक्ष्मणाने क्रुद्ध होऊन प्रत्युत्तर दिले. तो म्हणाला, क्रूर कर्म करणाऱ्या राक्षसा, वल्गना करण्याचं बळ सोडून दे. तू या साऱ्या गोष्टी बोलून का बरं दाखवितो आहेस? करून दाखीव ना. निशाचरा, जे काम अजून केलेलं नाहीस त्यासाठी व्यर्थ डांगोरे का बरं पिटतो आहेस?
तू जे म्हणतो ते काम पुरं कर. त्यामुळं माझा तुझ्या या फुगवून सांगितलेल्या बडबडीवर विश्वास बसेल. नरभक्षी राक्षसा, तू पाहशीलच की मी काहीही कठोर बोल न बोलता, तुझ्यावर कुठलाही आक्षेप न घेता, आत्मप्रशंसा न करताच तुझा वध करीन. असे म्हणून लक्ष्मणाने त्या राक्षसाच्या छातीवर मोठ्या वेगाने पाच नाराच बाण मारले. ते नाराच त्याने धनुष्य कानापर्यंत खेचून सोडलेले होते. समू सुंदर पंखामुळे अत्यंत वेगाने जाणारे आणि प्रज्वलित सापांप्रमाणे दिसणारे ते बाण त्या राक्षसाच्या छातीवर सूर्याच्या किरणांप्रमाणे प्रकाशित होत होते. लक्ष्मणाच्या बाणांनी घायाळ होऊन रावणकुमार रोषाने पेटून उठला. त्याने उत्तम प्रकारे सोडलेल्या तीन बाणांनी लक्ष्मणाला घायाळ करून त्याचा बदला घेतला. एकीकडे पुरुषसिंह लक्ष्मण होता तर दुसरीकडे राक्षससिंह इंद्रजीत. दोघेही युद्धस्थळी प्रतिस्पर्ध्यावर विजय मिळवू इच्छित होते. त्या दोघांचा तो तुमुल संग्राम महाभयंकर होता. ते दोन्ही वीर, पराक्रमी, बलसंपन्न, विक्रमशाली, परमदुर्जय तसेच अनुपम बल आणि तेजस्वी यांनी युक्त असल्यामुळे अत्यंत दुर्जय होते. ज्याप्रमाणे आकाशात दोन ग्रहांची टक्कर व्हावी त्याचप्रमाणे ते दोन्ही वीर परस्परांशी झुंजत होते. त्या युद्धस्थळी ते इंद्र आणि वृत्रासुराप्रमाणे दुर्धर्ष भासत होते. ते महामनस्वी नरश्रेष्ठ आणि राक्षसश्रेष्ठ वीर ज्याप्रमाणे दोन सिंहांनी आपसात लढावे तसेच युद्ध करीत होते आणि खूपशा बाणांचा पाऊस पाडीत युद्धभूमीवर पाय रोवून उभे होते. दोघेही मोठ्या हर्षाने आणि उत्साहाने परस्परांशी युद्ध करीत होते. त्यानंतर दशरथ नंदन शत्रुदमन लक्ष्मणाने कुपित झालेल्या सापाप्रमाणे दीर्घश्वास घेत आपल्या धनुष्यातून अनेक बाणांचे राक्षसराज इंद्रजितावर संधान केले. त्याच्या धनुष्याच्या दोरीतून प्रकट होणारा टणत्कार ऐकून राक्षसराज इंद्रजिताचे मुख्य मुख निस्तेज झाले आणि तो खिन्नपणे लक्ष्मणाकडे पाहू लागला. रावणकुमार इंद्रजिताचे मुख उदास झालेले पाहून बिभीषण युद्धमग्न झालेल्या सुमित्रा कुमाराला म्हणाला, महाबाहो, यावेळी रावणपुत्र इंद्रजितामध्ये मला जी लक्षणं दिसत आहेत त्यावरून त्याचा उत्साह भंग झाला आहे असे मला निस्संदेहपणे वाटते आहे. तेव्हा आता तू त्याच्या वधाला विलंब करू नकोस. तेव्हा सुमित्रा कुमाराने विषधर सर्पाप्रमाणे भयंकर असे बाण धनुष्यावर चढविले आणि ते इंद्रजितावर रोखून सोडले. ते बाण म्हणजे जणू महाविषारी सर्पच होते. त्या बाणांचा स्पर्श इंद्रजिताच्या वज्राप्रमाणे दुस्सह होता.
लक्ष्मणाने सोडलेल्या त्या बाणांनी घायाळ होऊन इंद्रजीत दोन घटकापर्यंत मूर्छित होऊन पडला. त्याची सारी इंद्रिये क्षुब्ध झाली. थोड्याच वेळात जेव्हा तो शुद्धीवर आला आणि इंद्रिये सुस्थिर झाली तेव्हा त्याने रणभूमीवर दशरथ कुमार वीर लक्ष्मण तसाच उभा ठाकलेला पाहिला. ते पाहताच त्याचे डोळे रोषाने लाल झाले आणि तो सुमित्रा कुमाराला सामोरा गेला. तेथे पोहोचून तो त्याला कठोर वाणीने म्हणाला, सुमित्रा कुमारा, पूर्वी युद्धात मी जो पराक्रम दाखविला होता तो तू विसरलास काय? त्या दिवशी तुला आणि तुझ्या भावाला मी बांधून टाकलं होतं. त्यावेळी तू युद्धभूमीवर पडून तडफडत होतास. त्या महायुद्धात वज्र आणि अशनीप्रमाण तेजस्वी अशा बाणांनी मी तुम्हा दोघा भावांना जमिनीवर झोपविलं होतं. तुम्ही दोघे अग्रगामी सैनिकांसह मूर्छित होऊन पडला होता. तुला त्या सर्व गोष्टींची आठवण राहिली नाही असं वाटतं. तू यमलोकी जाऊ इच्छितोस हे हे तर स्पष्टच दिसतं आहे. म्हणूनच तू मला पराभूत करण्याची इच्छा बाळगतो आहेस. जर पूर्वी युद्धात तू माझा पराक्रम नीटपणे पाहिला नसशील तर आज तुला तो दाखवितो. व्यवस्थितपणानं उभा राहून पहा. असे म्हणून तीक्ष्ण धारेच्या सात बाणांनी त्याने लक्ष्मणाला घायाळ केले आणि दहा उत्तम सायकांनी हनुमानावर देखील प्रहार केला. त्यानंतर दुप्पट रोषाने भरलेल्या त्या पराक्रमी निशाचराने उत्तम प्रकारे सोडलेल्या शंभर बाणांनी बिभीषणाला क्रोधपूर्वक क्षतविक्षत केले. इंद्रजिताद्वारे केला गेलेला हा पराक्रम पाहूनही श्रीरामांच्या लहान बंधूने लक्ष्मणाने त्याची काहीच पर्वा केली नाही आणि हे तर काहीच नाही असे हसत हसत तो म्हणाला. त्याबरोबर त्या नरश्रेष्ठ लक्ष्मणाने मुखावर भीतीचा लवलेशही पडू दिला नाही. उलट त्याने युद्धस्थळी क्रुद्ध होऊन भयंकर बाण हाती घेतले आणि ते रावणकुमाराला लक्ष्य करून सोडले. इथे एकशे बत्तीसावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण एकशे तेहतीसावा सर्ग वाचूया. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्रीराम.